हॅलो फ्रेंड्स, कोणताही कार्यक्रम म्हटला की आपल्याला पहिले आठवण येते ती म्हणजे biryaniची. कोणी पाहुणे येणार असेल तर वेगळं काहीतरी करायचं आहे तर काय करावं हा प्रश्न पडतो, तर आपण पटकन biryani सुचवतो. तर अशा वेळेला आपण अंड्याची biryaniसुद्धा झटपट करू शकतो. अतिशय सुंदर लागते, चमचमीत चवीची अशी अंडा बिर्याणी कशी करणार ते आज बघणार आहोत आपण. त्यासाठी आपण इथे अंडी उकडून घ्यायची आहे. इथे उकडलेल्या अंड्याला बघा मी किती सुंदर फ्राय करून घेतलेला आहे, त्याचा रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. त्याला असं मसाल्याचं छानपैकी कोटिंग करून घ्यायचं आहे. तर biryani बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे लांब तांदूळ, हा बासमती तांदूळ आहे बारीक, खूपच सुंदर लागते याची biryani. त्यासाठी हे तांदूळ आपण छान धुवून घ्यायचे आहेत. तर मी इथे 3 ते 4 वेळाला हे तांदूळ पाण्यामधनं धुवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि आपल्याला ते भिजत ठेवायचे आहेत. हा तांदूळ नेहमी आधी धुवून घ्यायचा आहे. अंडी उकडून घेतलेली आहे, तिथे सालं काढून घेतलेली आहेत त्याची. त्यानंतर याला आपण असे टोचे मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून जो आपण मसाला सगळा लावणार आहोत तो व्यवस्थित मीठ मसाला आतमध्ये मुरेल आणि अंड्याची चवसुद्धा खूप छान येईल. तर टोचे मारून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्याला व्यवस्थित टॉस करून घ्यायचं आहे. आपण हे भांड्यानेच असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित सगळीकडनं कोटिंग होतं. त्यानंतर कढई गरम करून त्यात तेल टाकलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे चिरून. आणि नंतर जी अंडी आपण इथे मसाला लावून ठेवलेली होती ती अंडी आपण तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे त्याचं कोटिंग येतं त्याला आणि मसाला पण आतमध्ये शिरतो, चवसुद्धा खूप सुंदर लागतोय. तर आता ही अंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर हे बघा किती सुंदर दिसत आहेत अंडी. त्याच्यानंतर आपण एक कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, 4 चमचे साधारण तेल टाकायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. आपण इथे सगळे अख्खे गरम मसाले टाकणार आहोत, लवंग, मिरे, दालचिनी, चक्रीफूल आणि मसाला वेलची. अशा प्रकारे सगळे मसाले आपण पाव पाव चमचा टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तेजपान. व्यवस्थित मसाला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा खूप सुंदर स्वाद त्या तेलामध्ये येतो. त्यानंतर आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे 4 ते 5 मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं होतं, त्याची पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर 4 मोठे कांदे घेतले होते, त्याची पण ही मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये तेलामध्ये आपण तो छान कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. 4 मोठे टोमॅटो घेतले होते, त्याची प्युरी करून घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि मस्त आपण तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे 1 चमचा जिरे, 1 मोठा चमचा बडीशोप, तीसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यात घालणार आहोत हळद, 1 चमचा हळद घातलेली आहे. तिखट आपल्याला किती हवं आहे त्याप्रमाणे आणि आपण मिरच्या कोणत्या वापरल्या त्याप्रमाणे आपण तिखटाचं प्रमाण करायचं आहे. तर इथे मी 4 चमचे तिखट घातले, 2 चमचे गरम मसाला घातलेला आहे अख्खा वाटलेला आणि मटण मसाला घातलेला आहे 2 चमचे. तर मसाला छान फ्राय झाल्यानंतर एक कांदा चिरून घेतलेला आहे चौकोनी, एक सिमला मिरची आणि एक टोमॅटो, असं छान चौकोनी शेपमध्ये आपण ते चिरून घेतलेलं आहे. ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि biryani खाताना आपल्याला भातासोबत हे खातासुद्धा येतं. तर अशा प्रकारे हे आपण वापरलं तर biryani खूपच सुंदर होते. त्यानंतर याच्यामध्ये दही घालायचं आहे.
इथे एक वाटी दही घेतलेलं आहे, ते व्यवस्थित आपण त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात टाकलेलं आहे पुदिना. पुदिन्याने ह्याची चव खूप वाढते, तर तुम्ही पुदिना नक्की वापरा. त्यानंतर आपण हे छान फ्राय करून ठेवलेली अंडी आहेत ती आपण मसाल्यात टाकून हलक्या हाताने हलवून घ्यायचे आणि झाकून ठेवायचं आहे. तर इथे एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलं होतं, एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातले. त्यानंतर 2 चमचे ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि अख्खे गरम मसाले घातले, तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, मिरे. आणि हे व्यवस्थित उकळी येईपर्यंत आपण छान भात शिजवून घेणार आहोत. तर हा भात आपल्याला इथे राईस फक्त 80% कुक करायचा आहे. 80% कुक झाल्यानंतर आपण इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती चाळणी लावायची आहे आणि त्याच्यामध्ये हा सगळा भात उपसून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 80% कुक झालेला राईस आहे, अतिशय सुंदर मोकळा झालेला राईस आहे. त्यानंतर इथे मी कांदा तळून घेतला होता. biryani म्हटल्यानंतर कांदा तर हवाच. तर अशा प्रकारे हा तळून घेतलेला कांदा आपण ह्याच्यावरती मस्तपैकी चारी बाजूनी पेरणार आहोत. त्याच्यावरती घालायची थोडीशी कोथिंबीर आणि हा जो राईस आपण इथे उकळून घेतलेला आहे तो राईस आपण ह्याच्यावरती लेअरिंग करणार आहोत. तर खाली मसाला पूर्णपणे आणि वरती आपण राईस अशा प्रकारे लेअरिंग केलेलं आहे. मस्तपैकी दम देण्यासाठी बिर्याणीचं लेअरिंग झालेलं आहे. त्याच्यावरती आपण तळलेला कांदा, त्यानंतर रंग, आपल्याला जो रंग हवा आहे तो, तर मी इथे पिवळा आणि हिरवा रंग वापरला होता, तर त्याचे 4-4 थेंब आपण टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुदिना घालायचा आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला वरतून. इथे आपण तुपाचासुद्धा वापर करू शकतो आणि आपल्याकडे केशर असेल तर आपण केशरचासुद्धा वापर करू शकतो रंगाच्या ऐवजी. ते बघा अशा प्रकारे मी झाकून 20 मिनटं ही biryani वाफवून घेतलेली आहे. खाली मी तवा ठेवला होता. तशा प्रकारे अतिशय सुंदर अशी अंड्याची biryani आपली तयार आहे. अगदी झटपट होते. फ्रेंड्स, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागात.